कोण ही लंकेची शोभा. या लंकेच्या सिंहासनावर विराजमान होतात या दशग्रीव दशाननाला मनाला कसे एक सारखे समाधान होते आहे. आणि का होणार नाही? ही लंका मी स्वतःच्या कर्तृत्वावर जिंकली आहे. माझ्या जन्माचे रहस्य ते काय? सप्तर्षींपैकी एक पुलस्त्य ऋषी, त्यांचे पुत्र म्हणजे विश्वा हे माझे पिता आणि कैकसी माझी माता. त्या दोघांच्या हिरण्यगर्भापासून आम्हा पाच भावंडांचा जन्म झाला. कुंभकर्ण आणि विभीषण माझे भाऊ, शूर्पणखा आणि कुंभिनी माझ्या भगिनी. लहानपणापासूनच महत्वाकांक्षी असल्यामुळे आम्ही तीन भावांनी ब्रह्मदेवांची तपश्चर्या केली आणि मागितलं असेल ते काय? माझा बंधू कुंभकर्ण याला मागायचं होतं ते इंद्रपद, पण त्याची जीवा घसरली आणि बोलून गेला निद्रपद. आणि त्याचमुळे वर्षातून सहा मास तो झोपेत असतो. दुसरा भाऊ बिभीषण तो धर्मपरायण, त्याने भक्ती मार्गाचा अवलंब केला, परंतु या या रावणाला पाहिजे होतं का विश्वजय, या साऱ्या विश्वावर या दशाननाचा अधिकार हवा होता. आणि म्हणूनच मी ब्रह्मदेवाकडून मागितलं ते काय? या भाऊ अफाट सामर्थ्य आणि अजिंक्य नियामक होण्याचा वर ब्रह्मदेवाने तसा वर मला दिला, परंतु तेवढ्याने माझं समाधान होईना. आणि म्हणूनच देवादिदेव भोलेनाथ यांची एक हजार वर्ष तपश्चर्या केले, तेवढ्याने भोलेनाथ प्रसन्न होईना. आणि म्हणूनच या दशाननाने केलं ते काय? हे वीस भुजाने संपूर्ण कैलास काढून काढला आणि शिवाला पर्वतासहित लंकेपर्यंत आणण्यासाठी सिद्ध झालो. परंतु भोलेनाथांनी केलं ते काय? आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्याने पर्वतावर दाब दिला आणि त्याच वेळी माझे वीसही भुजा त्या पर्वताखाली चिरडल्या गेल्या. रक्ताच्या थारोळ्या खात असताना माझ्या मुखावाटे आक्रोश निघाला. त्या आक्रोशामुळे संपूर्ण त्रिभुवन हलू लागले आणि त्याच आक्रोशाने भयभीत झालेल्या सर्व देव देवतांनी माझ्या नामनिदान रावण असं केलं. आणि तत्क्षणापासून रावण शिव देहाला संज्ञा प्राप्त झाली. शेवटी शिवानी प्रसन्न होऊन मला अमरत्वाचा वर दिला आणि तदनंतर त्याच अफाट सामर्थ्याच्या बळावर ही लंका काबीज केली आहे. परंतु एवढ्याने माझं समाधान होत नाहीये. पुढे करावं काय हा एकच विचार दिग्विजयाचं संपादन करायचं आहे.
वा, नारायण नारायण त्या ठिकाणी येऊ दे.
नारायण छंद लागो जीवा जीवाला, छंद लागो जीवा जीवाला, श्री हरी नारायणाचा, ओ श्री हरी नारायणा, हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा. छंद लागो जीवा जीवाला, छंद लागो जीवा जीवाला, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा. लागला तो छंद हरीचा, लागला लागला तो लागला तो लागला तो छंद हरीचा, कैवारी तू भक्तजनांचा, कैवारी तू कैवारी तू कैवारी तू भक्तजनांचा, छंद लागो जीवा जीवाला, छंद लागो जीवा जीवाला, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा. नारायण नारायण. अरे वा, शनिदेवापासून निघालो ते नारायण नामामध्ये तल्लीन होऊन या लंकेपर्यंत माझं येणं झालंय. आणि मी येथे का आलो असेल तर शनी देवाकडे घेतलेली मी प्रतिज्ञा की केव्हा ना केव्हा केव्हा ना केव्हा या विश्वातील एखाद्या महाभागाकरवी तुला त्याच्या पायाखाली पायघडी बनवेल. आणि दशाननासारखा चार वेद आणि सहा शास्त्रांमध्ये पारंगत असलेला दुसरा कोणी नाही, दशाननासारखा बलाढ्य कोणी नाही. शंभो महादेवांची भक्ती करून दशाननाने त्यांच्याकडून वर प्राप्त केला आहे. आणि देव दानव देव दानव यक्ष किन्नर गणगंधर्व यापैकी कोणीही त्याला मारू शकत नाही. म्हणजे दशानन रावण हा असा आहे की तो शनिदेवाला निश्चितच त्याच्या पायाखाली दाबेल. आणि आपण आलो आहोत याची जाणीव दशाननाला करून देण्यासाठी नारायण नामाची ललकारी. नारायण नारायण.
यावे हे त्रैलोक्यवंद्य नारद मुनी, हा दशानन रावण आपल्याला सप्रेम नमस्कार करतो आहे.
बापूंची वृद्धी होईल असा शुभ आणि मंगल आशीर्वाद आहे.
झाला माझं समाधान. आपल्या केवळ स्मरणाने आपण या ठिकाणी उपस्थित झालात. यावे या माझ्या रत्नजडित सिंहासनावर आरूढ व्हावे.
वा वा दशानना, तुही माझ्या समवेत बस. अरे आदर आतिथ्य करावं तर तुझ्यासारख्याने.
आदरातिथ्य करायचं माझं सौभाग्य मला प्राप्त झालं आणि त्याचमुळे मला समाधान वाटते आहे. पण नारद मुनी यावेळी एक सारखा विचार करतो आहे, या अफाट सामर्थ्याचा करून विचार मला या विश्वाच्या ठिकाणी स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करायची आहे.
शाबास.
आणि म्हणूनच आणि म्हणूनच मी तुमचे स्मरण केले आहे.
नारायण नारायण. दशानना, माझं स्मरण तू केलंस ठीक आहे, पण तुला जर का या त्रैलोक्यावर विजय मिळवायचा असेल तर तुला या ठिकाणी बसून फायदा नाही. अरे तुझ्याकडे शक्ती आहे, बलाढ्य सेना आहे, आणि असं असताना तू तुझ्या लंकेपुरता न राहता त्रिखंडात जर का तुला विजय मिळवायचा असेल सुरुवात देवतांपासून कर.
वा नारद मुनी, योग्य वेळ येऊन योग्य मार्ग दाखविला. मी तोच विचार करत होतो की सुरुवात कुठून करू, मग तुम्ही तिथे दाखवलेल्या मार्गाप्रमाणे याच वेळेला निघालो. स्वर्गावर आलो. तेहतीस कोटी देवतांना वंदन.
नारायण नारायण. कळीला सुरुवात तर चांगली झाली, आता पुढे काय होतंय आपल्याला बघायचं आहे. पण होतंय काय माहितीये का? यामध्ये दूषण मला देतात, कळलाव्या म्हणतात, आगलाव्या म्हणतात, पण हे जे मी सारं करतोय हे सारं चाललंय ते विश्व कल्याणासाठी. आणि मला म्हणतात काय तर कळीचा नारद, कळीचा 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 नारद म्हणती मला, कळीचा नारद म्हणती मला, म्हातारे खरा, म्हातारे खरा, म्हातारे खरा, कळीचा नारद म्हणती मला, कळीचा नारद म्हणती मला, म्हातारे खरा, म्हातारे खरा, म्हातारे खरा, त्रिलोकी भ्रमण माझे सदा, त्रिलोकी भ्रमण माझे सदा, त्रिलोकी भ्रमण माझे सदा, त्रिलोकी भ्रमण माझे सदा, कळीचा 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 नारद म्हणती मला, कळीचा नारद म्हणती मला, म्हातारे खरा, म्हातारे खरा.
जयाच्या रथी विश्वशिपाही, नसे आधार भूमी आधार काही. पांगुळ्याच्या रथाची सारथी, नमस्कार माझा त्या ईश्वरास, नमस्कार माझा त्या ईश्वरास, नमस्कार माझा त्या ईश्वरास. भगवंता, या अखिल सृष्टीची निर्मिती केली आणि या अखिल सृष्टीत लक्ष चौऱ्याऐंशी जीव जन्माला आले आणि या लक्ष चौऱ्याऐंशी जीवात मानव श्रेष्ठ जन्म जन्म गेला देवा. आणि या मानव सृष्टीत आम्ही जन्म घेतला याचे आमचे परम भाग्य म्हणावे आहे. माता आदिती आणि पिता कश्यप यांच्या पवित्र ऋषिकुलात आम्ही जन्म घेतला देवा. आणि आणि आदित्यच्या फुलं असल्या कारणाने आम्हाला बारा बारा आदित्य देखील म्हटले गेले आहे. पिताजींचे शब्द जणू आमच्या काळजाचा वेधच घेऊन गेले आहे. तरुणानंतर पुनश्च भरारी नाही, साधूनंतर पुनश्च कीर्ती नाही, आईनंतर पुनश्च वात्सल्य नाही आणि नरदेहानंतर पुनश्च जन्म नाही. हे ऐकून हे ऐकून आमच्या कानाचे पडदे फेडले आणि तीच ख्याती कीर्ती विश्वात अजरामर व्हावी यासाठी आम्ही शतजन्माची आहुती शतजन्माचे आधिपत्य मिळवून आम्ही या विश्वावर अधिराज्य मिळवले आहे. आणि ह्याच विश्वाचे अधिराज्य या शनिदेवांनी आमच्या अधीन केले आहे आणि याचसाठी हे आम्ही स्वीकारण्यासाठी इथपर्यंत आलो आहोत.
देवा, अदृश्य का रूपाने होईना आपला आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी आहे. हेच प्रसन्न मानून आम्ही आपल्या इथपर्यंत गेले आहे. हा आवाज
नारद मुनीच्या मार्गदर्शनाप्रमाणे या स्वर्गापर्यंत तर पावले व्हावे. स्वर्गाधिपती देवेंद्र सर्व जगाच्या बोधाने सांगून पाहावे आणि त्याच्या स्वपराक्रमाच्या बळावर हा स्वर्ग लोक आपल्या काबीज करावा. कोण देवेंद्र?
कोण? रावण, लंकाधिपती रावण. या या इंद्र दरबारात आपले स्वागत आहे. बसा म्हणतोय.
मी या ठिकाणी स्वागत द्यायला घ्यायला आलो नाही. एकच जिज्ञासा, हा स्वर्गाचं सिंहासन या रावणाला हवे आहे.
ज्या त्रैलोकात देवांनी मला जी जबाबदारी दिली आहे ती सहसा तुम्ही तुमच्या हवाली करू शकत नाही.
देवेंद्र, पुन्हा समोर बोलतोय त्याचा विचार कर. बऱ्या बोलायला ऐकत नसेल तर माझ्या सामर्थ्याच्या जोरावर तुझ्या प्रयत्नाची पायघडी घालायला कमी करणार नाही.
असं असेल होऊ दे मग तुझ्या माझ्या बलाने युद्ध.
मग पाहूया कोणत्या प्रकारे तुम्हाला प्रतिकार करतोयस.
आहा घन घन माला नभीना गळ्या कोसळती घन घन माला नभीना गळ्या कोसळती कारवती मोरचा तळी उभावणी उंच पिसारा कारवती मोरचा तळी उभावणी उंच पिसारा घन घन माला नभीना गळ्या कोसळती कालिंदीच्या तटावर, कालिंदीच्या तटावर सशांत झुमती झुंज बासुरी, सशांत झुमती झुंज बासुरी, एका नाविक सुगंध येतो, एका नाविक सुगंध येतो, ओल्या
रावणा, पराक्रमाच्या वल्गना करत होता, शेवटी झालं ते काय? मुकाट्याने तुम्हा तेहतीस कोटी देवतांना बंधनात टाकून माझ्या महालात तुम्हाला राबवून घेणार आहे. चला माझ्या समवेत. शांत हो.
भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, माझा देव येतो मला भेटणार, माझा देव येतो मला भेटणार, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, माझा देव येतो मला भेटणार, माझा देव येतो मला भेटणार.
ओम नमो नारायणा. या वैकुंठच्या नारायणाचे नामस्मरण केल्यावर मनाला किती आनंद होत आहे. ध्यास लागलाय तो या वैकुंठच्या नारायणाचा. बालपणापासून माझी आणि माझ्या माता पितांची एकच इच्छा, की वैकुंठचे स्वामी माझे सौभाग्य देवता व्हावे. आणि म्हणूनच त्यांची तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी मी या गंधमादन पर्वतावर त्यांची भक्ती करण्यासाठी तत्पर झाली आहे.
स्वर्ग लोक तर प्राप्त केला, तिथून खाली येत असता पृथ्वी तलाच्या दिशेने त्या पर्वतावर नाकाला झोपू लागलाय तो यज्ञाचा धूर. ऐकू येत आहे भक्तिमय स्वर. हा गंध कोणता? एक एकच जिज्ञासेपोटी याच ठिकाणी शोध घ्यावा. अरे वा, काय हे अलौकिक सौंदर्य, कोण ही सुंदर कन्या आणि या ठिकाणी करते ती काय? हे जाऊन घेणंच योग्य. ए सुंदरे, जागृत हो, जागृत हो, जागृत हो.
परमेश्वराच्या भक्तीत लीन असताना माझी भक्ती भंग करण्याचे कारण ते कोणते आणि कोण आपण?
हे कन्ये, लंकाधीश रावण, लंकाधिपती रावण म्हणतात तोच मी. आणि तुझी भक्ती भंग करण्याचं कारण सुद्धा एकच. हे म्हणजे एवढं तुला अलौकिक सौंदर्य मिळालं आहे आणि असं असताना या ठिकाणी या अनुभव अशा अरण्यात करतेस तरी काय?
एकच कारण, माझी आणि माझ्या मातृपितृ देवतांची एकच इच्छा, वैकुंठाचे स्वामी माझे सौभाग्य देवता व्हावे आणि म्हणूनच मी या गंधमादन पर्वतावर त्यांची भक्ती करण्यासाठी आले.
अरे वा, मग समज तुझी मार्ग प्रतीक्षा पूर्ण झाली.
तुमच्या बोलण्याचे अर्थ मला समजले नाही.
अर्थ एकच, तू फक्त पती परमेश्वराच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करते आहेस, त्या काळ्या कपटी विष्णूंच्या तपश्चर्या करते आहेस. मग समज मीच तो आहे असं समज.
शी, तोंड बघा या काळ्या तोंडाचं.
हे कन्ये, हा दशानन रावण आहे, एकदा पुढे टाकलेला पाऊल मागे घेणार नाही. काय आहे त्या काळ्या कपटी विष्णूमध्ये? सारखा पाठीला पाय लावून पळत असतो. त्याने जी अधिकाराची सूचना आहे देवेंद्राकडे, त्या साऱ्या देवतांना मी माझ्या बंदिवासात टाकले आहे. आता एकच पर्या बोलाने माझ्याशी व्यवहार हो.
जर तुम्ही माझ्या स्वामींचे अपमान करत असाल तर चालते व्हायचं.
या ठिकाणी आला त्याचा आता होण्यासारखी नाही. तुला प्राप्त केल्याशिवाय मी या ठिकाणाहून जाणार नाही. ये ये अशी
या जन्मी जर मी तुम्हाला त्रास देऊ शकत नाही तर पुढच्या जन्मी पण मी तुमचा नाश करून टाकेन, नाश करून टाकेन, नाश करून टाकेन.
अरे वेदवती केलंस ते तरी काय? माझी इच्छा पूर्ण करायचं सोडून या धगधगत्या अग्निकुंडात उडी घेतलीस. तुझं राहिलेलं हे कलेवर त्याचं करायचं ते काय? तुझं राहिलेलं हे शरीर या गंधमादन पर्वतावरून दूर गंगेच्या पात्रात फेकून देत आहे. हिची प्राप्ती झाली नाही. याच प्रकारे पुढे जाऊन या पृथ्वीतील एक एक नगरी काबीज करावी हेच योग्य.